नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरूदत्त मोटर्स तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक MH 16 मधून चॉईस नंबर मधून 2023ची 1.7 म्हणून आलेली आहे. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. सर्वात आधी गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे एकदम छान आहे. किलोमीटर पण खूप कमी चाललेली आहे. पहा, टायर कंडिशन छान मित्रांनो. 183% टायर आहे मित्रांनो गाडीचे चारी पण. तर मित्रांनो, हे 2023ची 1.7 चॉईस नंबर मधून गाडी 8788. गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये आहे. गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर मित्र. तर मित्र, ऑफर सांगतोय 9,80,000 रुपये. एक साधारण 9 लाखाच्या आसपास होईल मित्रांनो. लोन सुविधा सुद्धा अवेलेबल आहे. एक साधारण 7-7.5 लाख रुपये लोन होईल. ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुद्धा अवेलेबल आहे. एकदम कमी व्याजदरामध्ये आणि एकदम फास्ट सर्व्हिस आहे मित्रांनो. नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 870032424. या आणि मित्रांनो, लवकर लवकर येऊन मित्रांनो आपली गाडी बुक करा. मित्रांनो, स्टॉकच्या पर्यंत चिंता नाही, चिंता नाही. हे पहा, पिकअपचा, कॅरीचा वगैरे भरपूर असा प्रमाण स्टॉक आहे आपल्याकडे. तर लवकरात लवकर येऊन मित्रांनो आणि मित्रांनो गाडी बुक करा. मित्रांनो, विषय मी चॅनल फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाड्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अजून सुद्धा दुसरी कोणती गाडी पाहिजे असेल तर नक्की मध्ये कमेंट करून मध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.